नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला आज करायचे आहेत मस्तपैकी कोथिंबीर वडी. छानपैकी कोथिंबीर वडी, बेसन पीठ ते सगळे टाकून कोथिंबीर बारीक चिरून आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकून उकडून घेतलेले आहेत. असं हे बघू शकताय, छान झालेले आहेत, उकडलेले आहेत म्हणजे आता आपल्याला तळायचे आहेत. आज हा बेत आहे. मस्तपैकी तेल गरम झालं का टाकूया आपण. टाकूया, तळून घेऊया छान. लगेच हलवायचे नाहीत, आता खाली लागतील. छान एक जुडीच्या केलेल्या आहेत मस्तपैकी भरपूर, बघू शकताय असं. आणि इकडे चाललेलं आहे पनीर करायचं, झालेलं आहे पनीरची भाजी पण. आता वरून फक्त कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता छानपैकी शाही मनी पनीर मसाला टाकून केलेले आहे. झालेली आहे भाजी, कोथिंबीर टाकायची बघा, टाकलेली आहे. वा मस्त सुगंध तर छान सुटलेला आहे, बघू शकता. इकडे पनीरची भाजी चाललेली आहे आणि इकडे आपला वड्या चाललेल्या आहेत. बघू शकताय छान क्रिस्पी झालेले आहेत. थोडासा गॅस कमी करते. तेल छानपैकी गरम झाले, त्यामुळे आपोआप सुटल्या झाले. बघू शकताय कशा झाल्या छान एका बाजूने. असं सगळ्या घ्यायचे व्यवस्थित करून तळून छान लागतात वड्या, आमच्यात आवडतात सगळ्यांना. हा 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 ही बाजू छान झालेली आहे खरपूस.
जास्त तेल नाही शोषत वड्या. झालेल्या आहेत बघू शकता दोन्ही बाजून. वा, काढूयात आपण. काय झालं इथे हे पनीरला <laughs> ते झालं, त्यामुळे मी इकडे पळी घेतले, चेंज झाले, पळींचं चेंज झालेलं आहे. आहा, गरम गरम आळूवडी, नाही नाही गरम गरम कोथिंबीर वडी. बघा आपण आळूच्या वड्या करतो ना, सारखं ते आळू तोंडात आलं. बघू शकता गरम आहेत. कशा आहेत, मस्त ना. चला या खायला. झालं इकडे पनीर पण झालेलं आहे, बघू शकता, झाकून ठेवले. तर घेते आता हे सगळ्या वड्या तळून मस्तपैकी. चला घेतो तळून मस्तपैकी. इथं करायच्या आता अजून एवढ्या तेलात टाकलेल्या आहेत आणि इथं तळून झालेल्या आहेत. कशा आहेत वड्या, या खायला कोथिंबीर वड्या. धन्यवाद.